पारोळा तलाठी यासह पंढरीला एक हजार रुपयांची लाच घेताना जळगावच्या पथकाने केलं अटक. अधिक माहिती अशी की दोन आठवड्यापूर्वी पारोळा पंचायत समितीमध्ये ग्रामविस्तार अधिकारी एक लाखाची लाच घेताना अटकून जेलमध्ये गेले. तोच काही दिवस होत नाही, पारोळा तालुक्यातील चोरवड येथील तलाठी सुभाष विठ्ठल वाघमारे वय चौतीस वर्ष व त्याचा खासगी पंटर शरद प्रल्हाद कोळी वय त्रेचाळीस राहणार चोरवड तालुका पारोळा सोमवारी जळगाव येथील लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे एक हजार रुपये घेताना रंगेहात पकडला. त्याच्यावर पारोळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. तालुक्यातील लोणी बुद्रुक येथील तक्रारदाराची साडेसहा एकर शेती आहे. त्या शेतजमिनीवर तक्रारदाराने गावातील विविध कार्यकारी सोसायटीमधून कर्ज घेण्यासाठी सदर शेतजमिनीचे सातबारा उतारावर बोजा चढवणे आवश्यक होते. त्यामुळे तक्रारदार लोणी बुद्रुक गावचे तलाठी यांचे चोरवड येथील कार्यालयात जाऊन भेट घेतली असताना या कामासंदर्भात तलाठी यांनी तक्रारदाराला तुमच्यावर कुटुंबियांची नावे असलेले शेतजमिनीचा सातबारा उतारा कर्जाचा बोजा चढवण्याच्या मोबदल्यात चार उत्तरांची प्रत्येकी दोनशे रुपये प्रमाणे आठशे तर मागील कामाचे दोनशे असे एकूण एक हजार रुपये द्यावे लागेल. तलाठी यांनी लाच मागितल्यानंतर पण तर शरद कोळी यांनी लाचेच्या मागणीला प्रोत्साहन देऊन लाचेची रक्कम फोनद्वारे मिळवण्याचा प्रयत्न केला होता. दरम्यान तक्रारदाराने लाच प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केल्याने सापळा रचून एक हजार रुपये घेताना रंगेहात पकडले. ही कारवाई उपअधीक्षक योगेश ठाकूर, पोलीस निरीक्षक मित्र जाधव, स्मिता नवघरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक दिनेश सिंग पाटील, महिला पोलीस कॉन्स्टेबल सला धनगर, प्रदीप पोळ, रवींद्र घुगे, सुनील वानखेडे, बाळू मराठे, किशोर महाजन, प्रवेश ठाकूर, अमोल सूर्यवंशी याच्या पथकाने करून पारोळा पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अजून किती कार्यालयामध्ये तलाठी व त्यांचे पण दररोज किती रुपये वसूल करत असतील हे न बोललेलं बरं. यावर देखील लक्ष घालावे व सर्वसामान्य आवाज उठवावा असं देखील बोललं जात आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.